सध्या लग्न सोहळे सुरू आहेत. सर्वत्र लग्नाचा धूमधडाका आहे. पण जळगावात एक आगळे वेगळे लग्न पार पडले. या लग्नाची चर्चा होण्याचं कारण म्हणजे वधू आणि वराची उंची. होय, म्हणजे बघा, 36 इंच उंची असलेल्या जळगावच्या संदीप सपकाळला त्याच्या आयुष्याची साथीदार ही 31 इंच उंचीची मिळाली आहे, जिचं नाव आहे उज्ज्वला आणि ती आहे धुळ्याची. हा लग्न सोहळा जळगावात थाटामाटात पार पडलाय आणि नवल म्हणजे या नवदाम्पत्यासोबत अनेकांना सेल्फी काढण्याचा मोह देखील आवरता आला नाहीये. या अनोख्या लग्नाची सध्या चर्चा चांगलीच रंगली आहे.
माझ्या मुलाची फार अडचण येत होती. फार आम्ही गावगाव फिरले, मुलगी मिळत नव्हती. मुलगी फार यांनी मिळाली आम्हाला, धुळ्याची मिळाली. आणि माझा मुलगा पण फार 12वी शिक्षण शिकलेला आहे आणि मेहनती आहे. आणि आम्ही गरीब परिस्थिती आमची नाजूक. माझे घरचे बी मिस्टर अपंग आहे, मुख्य बहिरे आहे आणि मी धुणं भांड्याचं काम करते. आणि होत नव्हतं पण होऊन गेलं लग्न. आणि आम्ही भाड्याच्या घरात राहतो, स्वतःचं घर पण नाही. माझ्या मुलाला मुलगी मिळत नव्हती, पण त्याच्या हाईटची मुलगी मिळाली. फार आनंद आहे. आणि मुलगी आहे माझी, ती मुलगीच म्हणून वागेन मी तिला. आणि फार मला एकदम आनंद झाला. आणि चर्चा झाली, फोटोग्राफी झाली, खूप फोटो काढले लोकांनी गावगावी. खूप लोक, पब्लिक खूप बघायला आली माझ्या मुलाला. खूप एकदम आनंद वाटतोय मला.